नमस्कार, आज मी बनवणार आहे मासवडी. मासवडीसाठी लागणारं साहित्य बेसन, शेंगदाण्याचं कूट दोन तीन चमचे, कोथिंबिरी भरपूर, खोबरं सुकं खोबरं ते खिसले आणि भाजून घेतले, कांदा लसूण मसाला, तिळं तिळं पण भाजून घेतलेत, थोडीशी साखर एक चमचा, हे एक ते दीड चमचा, लाल तिखट, मीठ आणि पाणी. आता मी फोडणी टाकते जिरे मोहऱ्याची आणि बेसन. आता हे आपण थोडं सगळं एकदा एक जीव मिक्सरमध्ये करून घेऊ, थोडं थोडं सगळं. आणि ही साखर आणि थोडंसं मीठ चवीनुसार, का आता तिखट वगैरे टाकले ना, एकत्र करून घ्यायचं. आता हे मी मिक्सरवर काढून घेते. घेतले. आता मी फोडणी टाकते. कढई गरम झाली आहे. दोन ते तीन चमचे, दोन दोन चमचे ठीक आहे. जिरे मोहरी फोडणी करते. मोहरी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, छान झाले. आता कमी गॅस करते, फोडणी टाकते. एक ते दीड ग्लास पाणी, बेसन थोडंसं दीड दीड वाटी. आता त्याच्यात थोडीशी हळद, थोडीशी आणि थोडंसं लाल तिखट, खूप थोडंसं. आपण कांदा लसूण मसाला टाकला आहे. आता ह्याला उकळी फुटते आणि बेसन टाकते. हे असं पण टाकून घ्यायचं बेसन उकळी.
बारीक गॅसवर करायचा आणि दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं. दोन मिनटं ठीक आहे. रुमाल घ्यायचा आणि वल्ला करायचा, पोळपाटावर ठेवायचा आणि हे असं झालं आहे. आता हे काढून घ्यायचं. गरम गरमच छान पडतात वड्या. हे आता थंड पाण्याचा हात घेऊन असं हे अशी थापून घ्यायची आणि आता ह्याच्यावर आपण ते मसाला मिक्सरमधून काढला ना थोडासा जाडसर, ते टाकायचं, सुकं खोबरं वगैरे. जास्त पातळ पण नाही करायची का तर तुटते. जाड पण नाही, पातळ पण नाही. आता ही अशी झाली आपली. आता ह्याच्यावर हे आपण वाटलेलं आहे ना, तीळ, खोबरं सुकं, मीठ, कांदा लसूण मसाला हे टाकायचं. ह्याच्यावर छान भरून घ्यायचं हे. जास्त टाकलं तरी काही हरकत नाही, का तर छान लागतात जास्त टाकलं तरी. कंजूसाई नाही करायची. आणि बारीक कोथिंबीर चिरलेली टाकून घ्यायची. ही अशी कोथिंबीर टाकून घ्यायची.
ही अशी घेतली. आता हे आपण अशी रोल करायची. गरम गरमच रोल होती, थंड झाल्यावर नाही. हलक्या हलक्या हाताने अशी करायची. अशी घट्ट. दोन तीन मिनटं थांबायचं. थंड झालं की हे असे काप पडतात. आता हे आपल्याला चाकूने हलक्या हलक्या हाताने कट करून घ्यायचं. कशा वाटल्या ते सांगा, लाईक करा, शेअर करा.